या दिव्या दिव्याच्या गर्दीमुळे मी माझा एक भाऊ गमावलेला आहे आणि दुसरा भाऊ उपोषणाला बसलेला आहे माझा. सर्व दिवावासियांसाठी तो उपोषण करतो, तर त्यांना साथ द्यावी शासनाने, दखल घ्यावी या गोष्टीची की सगळ्यां आज प्रत्येक कुटुंब, दिवावासियांच्या प्रत्येक कुटुंबासाठी अमोलदादा लढतायत की प्रत्येक कुटुंबातला माणूस आज दिवा ते सी एस टी कुणी ना कुणीतरी प्रवास करणार आहे. भाऊ आहे, आई आहे, व- वडील आहेत, बहिणी आहेत, कॉलेजला जाणारी मुलं आहेत, छोटी छोटी मुलं आहेत, त्यांना प्रवास करण्याचं काहीच माहीत नसतं. अशा मुलांचं पण ॲक्सिडेंट होतं. सर्वांसाठी ते उपोषणाला बसलेले आहेत आणि आजचा सहावा दिवस उपाशी राहण्याचा आहे त्यांचा. शासनाने दखल घ्यावी याची मी नम्र विनंती करते की शासनाने दखल घ्यावी.